आज आपण पाहणार आहे मोरिंगा पावडर घरी कशी बनवायची आणि कशी स्टोअर करून ठेवायची 6 महिने. आता हे मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे. हा शेवग्याचा पाला चांगला आपण निसून घ्यायचा आहे, मेथीची भाजी निसल्यासारखा निसून घ्यायचा आणि हा मस्त 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 दिवस छान वाळून द्यायचा आहे. पाला सावलीत वाळवला ना तर 3 ते 4 दिवस लागतात आणि जर उन्हात वाळवला तर 2 दिवसात पाला एकदम कुरकुरीत होतो आणि एकदम आपल्याला कुरकुरीतच पाला पाहिजे की जेणेकरून मिक्सरला एकदम बारीक पावडर होते ह्याची. पाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि एकदम बारीक चाळणी असते ना सुजीची चाळणी, त्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे पाला. एकदम बारीक पावडर होते ह्याची. आणि हा तुम्ही काचाच्या भरणीमध्ये नाहीतर बाऊलमध्ये पॅक झाकण लावून 6 महिने ही पावडर तुम्ही वापरू शकतात. ह्या पावडरचे इतके फायदे आहेत ना. मोरिंगा पावडरमध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामुळे केस गळती थांबते, चेहऱ्यावरचे फोड येत असतील तर ते थांबतात. मुलं पालकाची भाजी खायला खूप कंटाळा करतात, पण पालकापेक्षा ना 25 पटीने ह्याच्यामध्ये आयरन आहे, फक्त 1 चमचाभर मोरिंगा पावडरमध्ये. मोरिंगा पावडरचे खूप सारे फायदे आहेत आणि मी फुल व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असली आणि मोरिंगा पावडर घरी कशी बनवायची ती आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.